युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे.
परवा टीव्हीवर बातम्या बघत असताना एक काला जामून दिसला. काला जामून, योगेशजी चिले, आपल्याला आठवण असेल काला जामून कोण आहे. तर तो काला जामून असं म्हणाला की सन्माननीय राजसाहेब हे म्हणाले होते की दुसऱ्यांची पोरं मी खांद्यावर खेळवणार नाही. आणि मग जर साहेब असं म्हणाले होते की दुसऱ्यांची पोरं खांद्यावर खेळवणार नाही, तर मग सन्माननीय राजसाहेब शिवाजी पार्कला कशासाठी सभा घेत आहेत असा प्रश्न त्या काला जामूनने केला होता. तर तो काला जामून कोण आहे सगळ्यांना माहिती आहे. माझं त्यांना सांगणं आहे, आम्हाला हौसच नाही दुसऱ्यांची पोरं खांद्यावर खेळवायची, पण दोन हजार सतरा साली ज्यांनी आमची पोरं चोरली आहे त्यांना निश्चितपणे या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आम्ही घरी बसवणार आहोत आणि त्याच्यासाठी या सभा घेतो. कर्जतला आलं की मला एक दोन तीन वर्षापूर्वीची आठवण येते. आपल्याला आठवण असेल, करोना आठवतोय का सगळ्यांना? करोना आठवतोय? आठवतोय का? कसे तुम्ही जायचे एस टीनी, गाड्या चालू असून, ट्रेन चालू असून तुम्हाला बसायला मिळायचं नाही. आठवतोय ना तो काय का विसरून गेले? अरे आठवतोय की नाही? हा, तर त्यावेळेला बारणे साहेब आम्ही एक विनंती केली होती त्यावेळेच्या राज्य सरकारला, बाबा लोकांचे हाल होत आहेत, लोकांना त्रास होतोय, आज कर्जतवरनं बसने जाणं वगैरे काही सोपं नाहीये, तर तुम्ही लो बरं बसने जाणाऱ्या लोकांना कोरोना होत नाही आणि ट्रेनने जाणाऱ्या लोकांना कोरोना होतो, असं त्यावेळेचे जे मुख्यमंत्री होते त्यांची काहीतरी भावना होती की ट्रेनमध्ये चढलं की कोरोना होतो आणि बसमध्ये चढलं की कोरोना होत नाही. मग आम्ही त्यांना इशारा दिला की बाबा लोकांचे हाल होत आहेत, तुम्ही ट्रेन चालू करा, नाही तर आम्ही सविनय कायदेभंग आंदोलन करू. आणि मी, माझे सहकारी संतोष धुरी वगैरे आम्ही ठरवलं की दादर स्टेशनवर हे आंदोलन करायचं, लोकांना ट्रेनमध्ये बसण्यासाठी विनंती करायची सरकारला.
पण ते काय जमलं नाही. आदल्या दिवशी पोलीस आले, म्हणाले ना तुम्हाला अटक करायला सांगितलं, वरनं आदेश आहे. मग आम्ही पण शिवराय यांच्या मावळे आहोत, आम्ही पण गनिमी कावा केला, आम्ही काय त्यांच्या हाताला सापडलो नाही, तिकडनं उचललो आणि थेट कर्जतला आलो. कर्जतला आलो, जितू पाटीलला भेटलो. आम्ही म्हटलं आंदोलन तर आम्ही करणार, आम्ही राजसाहेबांचे मावळे आहोत, राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक आहोत, आंदोलन करणार. आणि मग त्यावेळेला आम्ही नेरळ स्टेशनवरनं प्रवास केला ट्रेननी, शेलू शेलू स्टेशनवरनं आम्ही प्रवास केला ट्रेननी आणि ते आंदोलन आम्ही यशस्वीरित्या पार पाडलं आणि सरकारला आम्ही तो धडा शिकवला. आणि त्यानंतर त्या महाराष्ट्र सैनिकांच्या आंदोलनानंतर कोरोनामधल्या ट्रेन चालू व्हायला सुरुवात झाली. सांगायची आठवण याच्यासाठी की आपण बऱ्याचशा गोष्टी विसरतो. जसा जसा काळ जातो, म्हणजे त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतात की public memory is very short memory. आणि मग लक्षात राहत नाही आपण काय काय भोगलोय ते. आणि मग आता जे काही गोष्टी घडल्या त्यानंतर एक काही समाजवादी पत्रकार आहेत निखिल वागळे वगैरे सारखे, त्यांना मग वाटायला लागतं की अरे उद्धव ठाकरेंना फार मोठी सहानुभूती आहे, खूप सहानुभूती आहे त्यांना, लोकांच्या मनात फार सहानुभूती आहे. माझा त्या पत्रकारांना पण प्रश्न आहे आणि माझा तुम्हाला पण प्रश्न आहे आणि माझा या जनतेला पण प्रश्न आहे की एखाद्याला आपल्याला सहानुभूती द्यायची असेल तर ती कुठल्या मुद्द्यावर आपण द्यावी? तुम्ही कोरोना काळामध्ये या असंख्य लोकांचे त्यांना ट्रेननी प्रवास न करू देता हाल केले म्हणून सहानुभूती द्यायची का? अनेक आमच्या मराठी मुलांच्या नोकऱ्या या कोरोना काळामध्ये गेल्या म्हणून उद्धव साहेब तुम्हाला सहानुभूती द्यायची का? त्या कोरोनाच्या काळामध्ये लोकांची लाखो लाखोंनी हॉस्पिटलमध्ये बिलं होत होती, त्यांना विचारायला कोण नव्हतं, त्यांना अडवायला कोण नव्हतं, म्हणून उद्धव साहेब आम्ही तुम्हाला सहानुभूती द्यायची का? त्या कोरोनाच्या काळामध्ये लोकांना ॲम्ब्युलन्स सुद्धा मिळत नव्हती म्हणून आम्ही तुम्हाला सहानुभूती द्यायची का? एक एक रेमडेसिवीर इंजेक्शनची किंमत, त्याची दोन हजार रुपये किंमत होती, ते चाळीस चाळीस हजार रुपयाला लोकांना विकल्या. तुमचा ओरिजिनल आहे का राष्ट्रवादीतनं आयात केलेला आहे? मग राष्ट्रवादीची पोरं सांभाळायला तुम्ही काढल्यात का पक्ष? हा आमचा प्रश्न आहे तुम्हाला. राष्ट्रवादीची पोरं सांभाळायला पक्ष काढलाय?
एक श्रीकृष्ण भगवान होते, भगवान श्रीकृष्ण, त्यांनी महाभारतामध्ये कुठलीही अपेक्षा न करता पांडवांना पाठिंबा दिला आणि अख्खं महाभारताचं युद्ध पांडवांना जिंकायला लावलं आणि त्या श्रीकृष्णाने आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे कुठल्याही कुठलीही अपेक्षा न बाळगता पाठिंबा दिलेला आहे. आणि तुम्ही उद्धव साहेब, तुम्ही सत्तेच्या लालसेपोटी, मुख्यमंत्र्याच्या लालसेपोटी शरद पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसलेले दुर्योधन आहात, हेही लक्षात ठेवा या महाभारतातले. आणि आता एक बाळासाहेब नवीन एक आले की काय संविधान बदलणार आहे. संविधान संजय राऊत साहेबांना विचारायचं आहे, संविधान म्हणजे तुमचा अग्रलेख नाही आहे सामनामधला, तो कोणी येऊन बदलून टाकेल. लोकशाही धोक्यात आहे. काय सगळ्यांवर अन्याय होतोय, लोकशाही धोक्यात आहे. मग उद्धव साहेब, माझा तुम्हाला प्रश्न आहे, जेव्हा आमचं भोंग्याचं आंदोलन चालू होतं त्यावेळेला आमच्या महाराष्ट्र सैनिकांवर खोट्या केसेस टाकल्या, ही कुठली लोकशाही होती तुमची? आमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही, आमच्या महाराष्ट्र सैनिकांना तुम्ही तडीपार केलं, तेव्हा ही कुठली लोकशाही होती? माझ्यावर, संतोष धुरीवर आणि असंख्य कार्यकर्त्यांवर आमच्यावर खोट्या केसेस टाकल्यात, तेव्हा कुठली लोकशाही होती? आणि जेव्हा आम्ही हे प्रश्न तुम्हाला विचारतो म्हणून आमच्या अंगावर तुम्ही सकाळी शिवाजी पार्कला मारेकरी पाठवतात, ही कुठली लोकशाही होती? आम्ही असल्या गोष्टीला घाबरत पण नाही आणि भीक पण घालत नाही तुम्हाला. पण एक निश्चित सांगतो, जो सन्माननीय राजसाहेबांनी शब्द दिलाय त्या शब्दासाठी जीवाचं रान करणारा जर कोण असेल तर तो आमचा महाराष्ट्र सैनिक आहे आणि तो केल्याशिवाय राहणार नाही. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं तर आहेच, आप्पा बारणेंना आपल्याला तिसऱ्यांदा निवडून द्यायचं आहेच, पण त्याचबरोबर तुमच्यासारख्या नीच लोकांना आम्हाला घरी सुद्धा बसवायचं आहे, हा सुद्धा उद्देश आमचा या निवडणुकीचा आहे. ज्या वेळेला आमचे सन्माननीय अमित साहेब आजारी होते, एका मोठ्या आजाराशी लढाई लढत होते, त्यावेळेला तुम्ही कारस्थान करत होता आणि कारस्थान करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सहा नगरसेवक फोडण्याचं पाप त्यावेळेला तुम्ही केलं. याच राजसाहेबांनी दोन हजार बाराला ज्यावेळेला तुमची सत्ता ठाण्यामध्ये बसत नव्हती त्यावेळेला तुम्हाला पाठिंबा दिला. कुठली अपेक्षा न बाळगता तुम्हाला पाठिंबा दिला. तुमची पोरं आमच्या खांद्यावर घेतली आम्ही. तेव्हा उद्धव साहेब, ज्या पद्धतीने तुम्ही वागलायत ना आमच्याशी, आमच्या महाराष्ट्र सैनिकांची, स्वतःच्या भावाशी, तुम्ही राजकारणी म्हणून तर नीच आहातच, पण भाऊ म्हणून सुद्धा नीच आहात हे लक्षात ठेवा. आणि हे सांगायला मी घाबरणार नाही, कचरणार नाही. माझं काय वाटतं ते करायचं ते करा, आम्ही घाबरत नाही, महाराष्ट्र सैनिक आहोत आम्ही.
आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला बारणे साहेबांना प्रचंड मतांनी विजयी करून या मावळ मतदारसंघातनं पाठवायचं. संसदेमध्ये त्यांची मी अनेक वेळेला भाषणं सुद्धा ऐकलेली आहेत. अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहे. आपलं भाग्य आहे की असा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच आपल्या महाराष्ट्र सैनिकांनी अपेक्षा व्यक्त केल्या आणि मला खात्री आहे की त्या अपेक्षा पूर्ण करण्यात बारणे साहेब यशस्वी ठरतील. नव्हे ते निश्चितपणे तुमच्या अपेक्षा पूर्ण करतील. आज अनेक प्रकल्प आहेत, आज रायगडमध्ये अनेक प्रकल्प येणार आहेत, तिथे स्थानिकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, त्याचा रोजगार मिळाला पाहिजे, ही एक माफक अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो. आणि मला इथे बोलवल्याबद्दल आमचे जिल्हाध्यक्ष जितू पाटील यांचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.